नमस्कार, Rajani Kalbhor Kitchen मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. कैरीचा सीझन चालू झाला की कैरीचे लोणचे, कैरीचे पन्हे, गुळांबा अशा कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपी केल्या जातात. आज आपण कैरीपासून अशीच एक चटपटीत रेसिपी पाहणार आहोत, methamba. कैरीमध्ये मेथीचा वापर करणार आहोत, त्यामुळे कैरीला एक छान वेगळी चव येते, म्हणून याला methamba म्हणतात. चला तर मग methamba kasa banwaycha ते पाहूया. methamba बनवण्यासाठी आपण येथे मध्यम आकाराच्या दोन कच्च्या कैऱ्या घेतल्या आहेत. कैऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यानंतर कपड्याने एकदम कोरड्या करून घ्यायच्या. कैरीचा देठाकडील भाग सुरीने काढून टाकायचा. आता कैरीची साल काढून घ्यायची. काही लोक साल न काढताच methamba बनवतात, पण साल असल्यामुळे कैरी शिजायला वेळ लागतो, म्हणून आपण इथे साल काढून घेणार आहोत. कैरीचे आवडीनुसार छोटे किंवा मोठे तुकडे करून घ्यायचे. आता आपण इथे मध्यम आकाराचे तुकडे करून घेऊया. कैरी कट करून झाली आहे. methamba बनवण्यासाठी कच्च्या कैरीचाच वापर करायचा, पिवळी झालेली कैरी नाही घ्यायची.
methamba बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. दोन कैरीचे तुकडे, पन्नास ग्रॅम गूळ, एक पळी तेल, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मेथी दाणे, पाव चमचा हळद, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, चवीनुसार मीठ. कढई गरम झाली की त्यात तेल टाकायचे. तेल गरम झाले की मोहरी टाकायची. जिरं, बरेच जण जिरं टाकत नाही, जिरे ऑप्शनल आहे. मेथीदाणे टाकायचे. मोहरी व मेथीदाणे छान तडतडले की हिंग टाकायचा. कैरीचे तुकडे टाकून परतायचे. कैरी मऊ शिजली पाहिजे, पण कैरी शिजवण्यासाठी आपण पाण्याचा वापर नाही करणार. पाणी टाकल्यावर methamba जास्त दिवस टिकत नाही. कैरीच्या अंगच्या पाण्यातच कैरी शिजवून घ्यायची. कैरीला पाणी सुटण्यासाठी सुरुवातीला चवीनुसार मीठ टाकायचे, म्हणजे कैरी पाणी सोडते. मीठ टाकल्यावर परत एकदा कैरी परतून घ्यायची. हळद टाकायची.
लाल मिरची पावडर, गूळ टाकायचा. आता या कैरीमध्ये आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभरात झाकण ठेवायचे. यावेळेस गॅस अगदी मंदच ठेवायचा. झाकण काढूया. गूळ पूर्ण विरघळलाय. कैरी मऊ शिजली आहे. गुळाचा पाक जास्त नाही शिजवायचा. गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यावरही परत एकदा हे सगळं हलवून घ्यायचं, म्हणजे पाकामुळे methamba खाली चिकटणार नाही. थंड झाल्यानंतर methamba अजून घट्ट होतो. आंबट, गोड, तिखट चवीचा चटपटीत methamba खाण्यासाठी तयार आहे. कैरीच्या या सीझनला तुम्ही methamba नक्कीच ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.